माझे वार सुटल्या त्यानंतर आबाळ निघता हा निसर्गाचा नियम आहे म्हणून हे लक्षात येतं आणखीन बघा तीन दिवसांना आबाळ येणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सध्या तरी पाऊस नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही आणि राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ज्यावेळेस पाऊस येणार असला तर तुम्हाला अचानक मेसेज दिला जाईल पण राज्यात सध्या तरी पाऊस नाही आणि या ठिकाणी मी माझ्या शेतामध्ये हरभराच्या प्लॉट आहे आणि काल एक देखील आपण व्हिडिओ अपलोड केला होता पाहू शकता हा किती दाट आहे आणि दाट असल्याच्यानंतर तुम्ही बघा हे किती दाट आहे आणि ह्या दाटमध्ये तुमचं एक झाड उपटून दाखवतो तर उप उपटे हे बघा इतक्या ले दाट आहे असे बूड झालेले आहेत आणि या ठिकाणी शेतकऱ्याला सांगू इच्छितो तर हे अशी इतकाला घाटे तर म्हणजे हे असे घाटे लागलेले आहेत का खूप दाट म्हणजे इतका दाट आहे की मदत हे सुद्धा करता येत नाही आणि मेहनत केल्यानं असा हरवारा येऊ शकतं हे मी तुम्हाला दाखवून दिलं आहे आणि आज याला जवळपास एकशे सात दिवस झाले आहेत खरं तर एकशे पाच दिवसाची व्हरायटी दिव पण उतार जर जास्त येणार असला तर काय होते दिवस वाढतात म्हणून हे ल सांगू इच्छितो आपण जितकं पाणी द्यायचं तितकं द्यायचं आणि आपल्याला वाटलं बस झालं उंची तिथून बंद करायचं पाणी द्यायचं नाही लगेच फुलं लागते तर लगेच घाटे लागते म्हणून हे लक्षात द्यायचं ज्या शेतकऱ्याला आणखीन ह्या हरभऱ्याचा प्लॉट बघायचा त्या आणखीन जवळपासून दहा दिवस येऊन बघू शकतात कारण की आणखीन दहा दिवसमध्ये आता परतणारे प्लॉटन काढायला म्हणजे आणखीन दहा पंधरा दहा बारा दिवसाला काढायला येणारे आणखीन दहा दिवस म्हणजे आज आहे सहा तारीख म्हणजे सतरा अठरा तारखेपर्यंत हे प्लॉट म्हणजे बघू शकता आणि या ठिकाणी म्हणजे असं आहे म्हणून हे तुम्हाला सांगतो म्हणजे असं असंसुद्धा येऊ शकतं म्हणून हे इथं दाखवून दिलं आहे म्हणजे निसर्ग जरी लहरी झालं तर आपण आणू शकतो म्हणजे शेतकऱ्यामध्ये आणण्याची धमक आहे म्हणून हे इथं सिद्ध करून दाखवितलं आहे स्वतः मेहनत केलेली आहे आणि स्वतः त्या मेहनत करून हे स्वतः प्रॅक्टिकली प्लॉट लाईव जसं सुरुवातीपासून पेरणीपासून तर हे या ठिकाणी दाखविलेलं आहे आणि हे इंदोरचे कंपनीचे युनिओ एक युनिओचा एट्टी वन म्हणजे एक्क्याऐंशी नंबरची एक जात आहे आणि त्याच कंपनीची दुसरी एक जात आहे ह्या दोन जाती येतात ये आतापर्यंत नाव कशा मला सांगत नव्हतं की त्यांना मी म्हटलं होतं की ज्यावेळेस आपल्याला जर उतार वाटला तरच मी म सांगणार आहे शेतकऱ्याला आता याच्यानंतर शेवटच्या हिडिओ इथं ज्यावेळेस खळं करेल ह्या संपूर्ण आठ एकरचा देईल तिकडं दहा एकरचं आहे त्या दहा एकरचा वेगळा देईल याचा आठ एकरचा वेगळा देईन आणि लाईव्ह तुम्हाला दाखविणार आहे म्हणजे कसा आवरित द्यायला आणि तसं आल्याच्यानंतर असं हरभर येऊ शकतं हे ये तुम्ही ते देखील सिद्ध करू शकतात धन्यवाद